आणि हे बघा वावरामध्ये हे आमची मॅडम आणि त्याच्या शेजारी राहुल आणि त्याच्या शेजारी वहिनी आणि त्याच्या शेजारी संकेत नाही, ती आक्की आहे आमची आक्की डप्पूबाई. आणि ह्या इकडे बघा ही उषा मावशी वर तोंड करणार, ती झाकून घेते. असं त्या मोरदे आपल्याला काय करायचंय. चला आता पुढे बघूया. आता देवराम लांडेचं यांचं आदिवासी वादळ येते थोड्या वेळात, जरा थांबूया आपण. आणि हे बघा, हे बघा, हे बघा कशी हसते बघा ही, बघा बघा. अरे कशी हसते रे, हसू नको, हसू नको बाई तू इकडे हे बघ, एवढा येटाळले दमली ती आता ना, लय वेळ झाला ना दमली ती, काय करणार. आणि हे बघा आता इकडून ये ना, अजून काय तुम्हाला सांगायचं राहिलं का? हा आता इळा काम किती आलंय बघा, मला लय काम आलेले आता, बट थोडा वेळ आता थांबतो मी. ओके, आमचं बायांचं ठाणक आहे पुढचं समोर दिसतंय ते, तिथं आमचं देव्या बोलावल्या जातात, बायांचं ठाणक म्हणून ते प्रसिद्ध आहे. तिथं दर मंगळवारी पाय पडायचं असतं. आणि अजून एक सांगायचं तुम्हाला महत्त्वाचं म्हणजे ना, हे बघा हे खेकडे आहेत ना, हे बघा हे खेकडे असं उकीर काढतात, नंतर त्यांना ना पाणी कमी झालं का ते असं ह्या बिळांमध्ये आहेत ना त्या आतमध्ये जाऊन बसलेल्या असतात बघा. ते आपल्याला आता दिसणारच नाही. आणि हे वर्षभर अशा आतमध्ये खोल जाऊन त्यांचं असं घाव मोठं करतात आणि परत पावसाळ्याच्या वेळेला असं परत बाहेर येतात. बघा, ही खेकडाची मरून पडलेली आहे. अशा पद्धतीने हे खेकड्यांचं आपण म्हणतो त्या खेकड्या कुठं गायब होतात, तर ते अशा ह्या बिळांमध्ये हे असे ते नंतर उकीर काढतात, वरती माती वर वर काढतात. अशा पद्धतीने चाललेलं हे आमचं एवढं वावर झालं आहे बघा. तिकडं आमचं घर, अशा पद्धतीने एवढ्या ह्या आळाच्या टाकलेल्या आहेत आम्ही. मॅडम दमले. आणि हे बटरवाला आलाय आता, काय ते बटरवाला खायचं का? हो का, हा बटरवाला चाललाय. नानकेट नको, हाय. कसं आहे हा गावाकडचं वातावरण तसं एकदम झकास आणि मस्त आणि पकाट. हे बघा या मोरी एवढ्या भरलेल्या आहेत ना, फार पूर्ण भरत भरत आल्या. काय करायचं त्याला आता. आणि आमचा शिंदोळा केला बरं का, हा का दिसतो का? हा अरे एकच नंबर, कसा कार्यक्रम आहे आमचा. हा या कधी आमच्या गावाला आले तर शिंदोळ्यावर जायला तुम्हाला घेऊन जाऊ आम्ही. मारण्यामध्ये पटाई ह्यांनी मला जाहीर केलेले आणि मला प्रमोशन पण दिलेले, त्यामुळे मी काय आता त्या स्वीकार करणार आहे त्या प्रमोशनचं.